अगं सागर, ए सागर, अगं उठ ना, उठ. अरे तुम्ही काय म्हणता, काय काम काढ माझ्याकडं? अगं आज चतुर्थी आहे, मंगळी चतुर्थी आहे आज, तर मी म्हटलं मंदिरात जाऊया ना. हा अच्छा, हो हो, मंगळी चतुर्थी आज. हो जाऊया ना, जाऊया ना, चला मग. मी तुझी बाहेरच वाट पाहू राहिले, म्हणलं येईन रूमच्या बाहेर, येईन रूमच्या बाहेर, तुम्ही रूमच्या बाहेरच नाही नाही. नाही तुम्ही म्हणलं ना बाहेर यायचं नाही रूमच्या, जे काय पाहिजे ते मला सांगायचं, आवाज द्यायचा, मग म्हणून नाही आले मी बाहेर रूमच्या. अगं हो, पण मग थोडंफार फिरायचं, चालायचं ना इकडं तिकडं, हं? तेवढं चांगलं असतं ना बाळासाठी, बाळाची ग्रोथ होती, वाढ चांगली होती बाळाची, मग थोडंसं चालायचं, काम नाही करायचं काही, पण चालायचं. हो बरं बरं. जेवण वगैरे झालं ना तुझं सगळं, अंघोळ भंगोळ सगळं झालं ना? हो सगळं झालं ना माझं, सगळं झालं. ठीक आहे मग जाऊया आपण दोघी मंदिरामध्ये. हं? आपल्या बाळाच्या चांगल्या भविष्यासाठी, चांगलं बाळ होण्यासाठी प्रार्थना करूया मस्त मंदिराजवळ, गणपतीजवळ जाऊन. <laughs> हो चला चला. बरं मी जाते किचनमध्ये, आपल्या देवघरातलं ताट वगैरे घेते, ताट तयार करते मंदिरात जायसाठी, आणि तू ये मग आवरून, तोंड घेऊन तू गुळणा बिळणा करा. हं? ये. खरंच किती चांगल्या सासूबाई भेटल्या ना मला <laughs> देवाच्या रूपात. खरंच ह्या आल्या घरामध्ये आमच्या आणि किती सगळं काही बदललं माझ्या आयुष्यामध्ये, सगळं काही चांगलं झालं ना. किती काळजी घेतात ना माझी. खरंच एखाद्या व्यक्ती किती किती चांगला असतं ना. आणि आमच्या ताई किती राग राग करता, यांची किती राग राग करता एवढ्या चांगल्या व्यक्तीचा.
आई कशासाठी ग हे दही साखर? मला नाही आवडत ना ग हे दही. अगं दही साखर जर खाऊन बाहेर पडलं ना तर जे कामासाठी आपण बाहेर जातो ना ते काम पूर्ण होत असतं. अच्छा अच्छा, दे मग, दे मला अजून दे. खाय, इंटरव्ह्यू दे मग चांगला मस्त, घाबरू नको बिलकुल. काय हो बेटा, जे प्रश्न विचारले त्याचे मस्त बरोबर उत्तर द्यायचे आणि घाबरायचं नाही बिलकुल. हो पप्पा, हो आई, मी घाबरणार नाही. पण ह्या ड्रेस मध्ये ना एक नंबर दिसू लागली हा, लयच भारी दिसू लागली तू, ऑफिसर बाई दिसू लागली, ऑफिसर बाई. <laughs> हो गड्या, खरंच ड्रेस मध्ये मस्त दिसू लागली एकदम, मॅडम मॅडमच झाली तू तर लगे आज. <laughs> आई बाबा. बरं मग येऊ का मी? हं? उशीर होतोय मला इंटरव्ह्यू साठी. हो बेटा, जा जा जा. अगं, माझी पर्स पर्स आण ना, त्या म्हणजे डॉक्युमेंट्स दाखवावं लागेल ना त्यांना मग. अगं हो हो, आणते मी, थांब थांब. बाबा पाया पडू द्या मला, आशीर्वाद द्या. अरे बेटा उठ उठ बेटा उठ, माझा आशीर्वाद तुझ्यासोबतच आहे बेटा, उठ उठ. नोकरी लागन तुला ही नोकरी, नक्की तुला ही नोकरी लागन. हो बाबा, तुम्ही म्हणता म्हणजे नक्की लागन. घे बाई तुझी पर्स घे. पाया पडते आई. अगं माय, अरे उठ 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 ग माय, उठ, घे पर्स घे माय. बरं येऊ का मग आई? हो बेटा जा. गेले लेकरू एकदाच इंटरव्ह्यूला.
आता का तिच्या सोबत जाते का? नाही ना हो. मी काय म्हणत होते, मी आज मंदिरात जाऊन येते पा. आज चतुर्थी ना, संकष्ट चतुर्थी आज, मंगळी चतुर्थी म्हणते. 6 महिन्यातून एकदाच येते ही चतुर्थी. तर मी मंदिरात जाऊन येते पा, प्रार्थना करते देवाला की माझ्या लेकराला नोकरी लागू दे म्हणून, माझ्या पोरीला. हा जा जा या मंदिरात जा. पहा ह्यो माणूस बसले ते जाऊन सनी. एखादा माणूस म्हणतो चाल मी पण येतो त्यासोबत मंदिरात का काही काही घेणं देणं नाही. चल मग येते जाऊन मंदिरात, बबिताला इमलाला तरी सांगते चला म्हणून मंदिरात.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे महाराज कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा, माझ्या सुनाचं बाळ चांगलं होऊ दे बाप्पा, डिलिव्हरी पर्यंत सुखरूप राहू दे, डिलिव्हरी सुखरूप होऊ दे आणि बाळ आणि जच्चा बच्चा सगळं चांगलं होऊ दे, सगळं तुझ्याच हातात आहे बाप्पा. गणपती महाराज की जय, गणपती महाराज की जय. चल मग आता. हो ना, चला ना. ताट घ्या ना, आपलं ताट राहिलं इथं. चाल चाल. अगं आज मी काय म्हणतो ते मंदिरात जाऊया ना, चतुर्थी ना आज, मंगळ चतुर्थी, 6 महिन्यातून एकदाच येते गड्या.
हा, असं म्हणते का? हो जाऊ ना. तुला उपवास असेल ना मग? हं?
हो माय, मग माग सुटला होता, आता मी आजपासून धरला पाय, आजपासून चालतो ना मंगळ चतुर्थी धरायला, मग आता दर महिन्याला धरात जाईन चतुर्थी मी. तुला पण असं ना उपवास?
हा मग मला नेहमीच असतो, मी एक चतुर्थी सोडत नाही बाई, मला नेहमी उपवास असतो, मंगळीच नाही सगळेच तो चतुर्थी असते मला सगळ्या.
असं का हो? बरं मग चल ना जाऊया मंदिरात.
हा सखूबाईला राणीला त्यांना पण म्हणू, त्यांना पण घेऊन जाऊ ना, त्यांना पण यायचं असेल तर मग.
हा त्यांना पण म्हणून जात जाता आवाज देऊन येईल मग त्या.
काय करू आले हो?
आता माय बाई आताच तुमचं ध्यान काढत बाई सखूबाई.
असं का हो? काय म्हणतो ते बाय, काय ध्यान काढा बाय मग?
अहो मंदिरात जायचं का म्हटलं, आज मंगळ चतुर्थी ना म्हणून.
<laughs> आता माय बाई मी पण त्याच्यासाठी आले तुम्हाला सांगायला की चालायचं म्हणून मंदिरात.
हो चला बरं, चला येऊ जाऊन मग गर्दी होत असते बा नंतर.
चला मग मी ताट बीट काढले, चला.
हा हो चला, मी ताट घेते, चला जाऊया.
राणीला पण घ्यायचं असं ना हो?
हो ना घेऊ ना तिला पण, जाता जाता घेऊ तिला रस्त्यातून. हे गणपती महाराजा, माझ्या पोरीला नोकरी लागू दे बाबा. इंटरव्ह्यूला गेली माझी पोरगी आज, आज नोकरीची खुश खबर घेऊन घरी येऊ दे तिला. गणपती बाप्पा मोरया. अगं राणी मांग बाप्पा जवळ मांग, तुला काय मागायचं ते मांग वर बाई. त्या नवऱ्याची दारू सुटू दे म्हणा गणपती महाराजला, म्हण म्हण बर बाई. आणि बघ गणपती लय ऐकतो, लय पावतो आपला गणपती, नवसाचा गणपती आपला लयच पावतो. आणि आज तर मंगळ चतुर्थी आहे, आज तर खूप मोठा खूप मोठा दिवस आहे गणपतीचा.
गणपती बाप्पा माझ्या नवऱ्याची दारू सुटते बाप्पा, गणपती बाप्पा पेढे होईन तुला मी 1 किलो, आणि माझ्या पिंकीला खूप खूप शिकून खूप मोठं होते.
झालं का तो पूजा हो बाजूला राणी, करू दे मला बी.
गणपती बाप्पा मोरया. माझ्या मुन्नीला बी लय लय शिकून नोकरी लागू दे बाप्पा गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया.
तुला नाही मागायचं का बाई गणपती महाराज जवळ?
बाप्पानं मला सगळं काही दिले, मला काही मागायची गरज नाही. मला न मागता सगळं काही माझ्याकडे.
असं का हो बाया.
बरं झाले असं पूजा करून तर चला बरं का मग घरी. हम्म?
हा हा, चला चला.
हा हा, बोल ना बोल ना. <laughs> काय म्हणती बोल ना.
तुझी ती येडपट मूर्ख बायको कुठे आहे रे?
ती काय करत असेल ते काम, घरातले काम, दुसरं काय करणार आहे ती येडी.
हा, आणि तिला काही संशय बिंशय आला तर नाही ना आपल्याबद्दल?
अहं, एवढी कुठं ध्यानावर आहे ती संशयासारखं? अहं, एकदा पण नाही.
बरं मग ये ना लवकर. ऑफिसला ये ना लवकर.
अगं येतो ना, थांब ना. इतक्या लवकर नाही निघता येणार ना घरातून, वेळेवरच निघावं लागल. हं, माझ्या बायकोला तर करेन मी हँडल, पण आईला बाबाला काय म्हणू ना. आता तर माझी बहीण पण आलेली घरामध्ये.
हो का रे, तुझी बहीण पण आलेली आहे ना आता.
काही नाही, माझी बहीण आणि माझी बायको दोघी अशा भांडणं करत राहते, सारखे भांडत राहते एकमेकींना.
<laughs> असं करे, बरी करमणूक आहे मग तुमच्या घरामध्ये तुम्हाला हा?
नाही तर काय यार, डोकं दुखतंय, डोकं उठायचे काम आहे, काय करमणूक आहे.
राजाजी.
मी बायको आली.
कोणाशी बोलता राजाजी?
अरे माझ्या मित्राला बोलतो.
असं का? <laughs> कोणता मित्र आहे बाबा? नेहमी बोलत राहता त्या मित्राला.
हाय एक जिगरी दोस्त माझा.
मला तरी बोलू दे तुमच्या जिगरी दोस्तला. हं? इतकं कसं बिझी राहतो मौनावर त्या जिगरी दोस्तात? हा, बायकोसाठी वेळ नाही लगे, तुमच्या जिगरी दोस्तासाठी इतका वेळ राहतो तुम्हाला बोलायला. द्या इकडे फोन, मला बोलू दे तुमच्या दोस्ताला.
<laughs> अरे कटला फोन, कटला कटला.
काय लगे मला बोलायचं म्हणलं तर कटला. आणि असं तर कवाशी बोलू राहिले सकाळपासून, झोपातून उठल्यापासून फोन मध्ये आहे. हा, आणि मला बोलायचं तर कटला का फोन? वा रे वा तुमचा दोस्त. मला भेटू दे त्याला एकदा, मग पाहते पाहते कोण येतो इतकं बिझी राहतो. हा.
अरे सगळ्याला काम असते, आम्ही कामाबद्दलच बोलतो. दुसरं काय?
कामाबद्दल न घरी असतं काय काम? ऑफिसला काम करत काय तुम्हाला?
अरे ऑफिसला पण काम असते, घरी पण काम असते. हा, ऑफिसची कामं कधी कधी घरी पण असते.
उल्लू नका पण आज मला, मी काही इतकी येडी नाहीये म्हणजे की कामाचं बोलतो मी. गुलू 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 बोलताय जसं एखादी गर्लफ्रेंड तुम्हाला. हा.
हा बोली, काही पण काय बोलते का? हा काय बोलते तू?
वहिनी, ओ वहिनी, ओ अबोली वहिनी.
आला आवाज. काय काम आहे काय माहिती आता. जर सग नवऱ्याजवळ बसा बोला म्हणलं तर न हं. यांच्या तर डोळ्यातच चालत आहे. हं?
अगं जाय, काही लागत असेल तिला जाय, परत भांडण तो यायची ती.
तुम्हाला तर काहीच नाही बाबा बायकोचं. हं? चल काय म्हणते काय माहिती आता.
बाप रे बाप, आज लय वाचलो. जर आबोलीने जर घेतला असता फोन आणि बोलली असती, तिला कळालं असतं ना हे म्हणून.
लय हसलो रे बाबा, अवघड झालं असतं मग, सगळं दांगडच केला असतं बाप्पा हिना.
हा ताई बोला, काय म्हणता? काय ग, काय करत होती? केव्हाची आवाज येऊ राहिले मी तुला? हा आताशी आली का? होय ग होय, ते नंदाचं काही आहे की नाही तुला रिस्पेक्ट वगैरे? हा अहो आता आवाज द्या, आवाज दिला तुम्ही लगेच मी काय जादू नाही काय लगेच प्रकट व्हायला इथं यायला चालत यायला टाइम लागत नाही का रूम पासून ह्या रूम पर्यंत यायला? हा? सुरू सुरू बोला सांगा नुसतं, एक शब्द खाली पडू देत नाही. अहो ताई सांगता का काय तर का जाऊ मी? वा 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 वा, ऍटिट्यूड. बोलू राहिला का तुम्ही काय तर बोलू राहिला का? सांगा पटकन. मला ग्रीन टी घेऊन ये जा. ओ ताई, अशा छोट्या छोट्या कामासाठी ना मी हे नोकरी नाही तुमची बरं का, स्वतः करून घ्यायचं आणि प्यायची. काय म्हणले तुम्हाला? काय ऐकलं नाही का? ऐकायला कमी येतं का? परत सांगते ऐका, स्वतःची कामं स्वतः करायची, मला परेशान करत बसायचं नाही, चार चारदा आवाज द्यायचा नाही, कळलं काय? हा उठा आणि करा. ग्रीन टी करायची का ग्रीन टी करायची, आणि मला सांगायचं नाही ते काही आवड काम नाही नाही. हा हे बघा, हे बघा बोली, लय अवघड पडन तुला हे. हा लय अवघड पडन. ओ नाव नाही घ्यायचं, वहिनी मी वहिनी वहिनी म्हणायचं मला. थांबतो तुला दाखवते मी, थांबतो. काय दाखवणार आहे? दाखवा, जे दाखवा ते दाखवा. मी नाही भेट. बाप रे बाप, कसली बोलली मला ही. थांब, हिची सटकच दाखवत तशी, थांब. काय रे राजू, काय करतोस?
अगं काही नाही, बसलो. काय म्हणती अगं श्रुती, काय म्हणती? बोली आली होती ना तुझ्या रूम मध्ये, तू आवाज दिला होता तर लगेच आली होती ती.
हे बघ, ही तुझी ही बायको आहे ना, लय लयच भांडकुदळ बायको आहे, लय चुरू चुरू बोलते रे माझ्याशी. हं समजव जरा तिला जरसक.
काय ताई, तुम्ही सारखं भांडत राहता गड्या दोघी जणी, समजून घ्या जाना जरा एकमेकींना.
अरे नाही रे नाही, लय बदमाश तुझी बायको लय. का रे राजू, ती तुझी एक मैत्रीण होती बाय ऑफिस मध्ये, तिचं काय झालं रे? तिचं झालं की नाही लग्न?
<laughs> ती होय, आहे ना, आहे ना, नाही झालं तिचं लग्न अजून, आहे ती.
तुला लय आवडत होती रे ती, नाही का रे?
ते तिचं काय आलं तुला आता?
काही नाही, असंच. मस्त पोरगी होती हा, लय छान पोरगी होती गड्या. मला लय आवडत होती ती तुझ्यासाठी. लय राजू दादाची बायको व्हायला पाहिजे गड्या ती, पण काय तुझ्या नशिबात हे होतंय आंबाबाई, एवढं तुतराचं एवढं.
<laughs> नाही नाही, अबोली पण चांगली आहे ना, काय झालं तिला? चांगली आहे अबोली पण.
काय चांगली नाही रे. बरं ठीक आहे, पण मग ती तुझी मैत्रीण तुझ्या संपर्कात आहे की नाही अजून? बोलते का रे तुला?
ताईला म्हणायचं काय, अशी काय विचारू लागली अचानकच ही आता?
अरे लय छान पोरगी होती गड्या ती, खरंच राजू लयच भारी पोरगी होती गड्या, आणि किती हुशार, कर्तबगार आणि कमवणारी पण होती नाही का, इतकी एज्युकेटेड मस्त होती.
हो हो, बरोबर आहे तुझं. हो.